तुमचं राजकीय अस्तित्व धोक्यात, जरांगेंचा फडणवीसांना इशारा.
या बातमीचे प्रायोजक Kia Motors presenting new Seltos. आजच Solapur आतील कोंडी येथील सेलिब्रेट किया शोरूमला भेट द्या.
मराठ्यांची लोकसंख्या कमी दाखवली जाते. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सत्तेचा वापर करून पुन्हा काही केलं तर एकत्र यावं लागेल, असा इशारा मनोज जरांगेंनी मराठा बांधवांना दिला. जरांगे म्हणाले, मी समाजाचा माणूस आहे. शरद पवार, देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, बच्चू कडू, प्रकाश आंबेडकर यांचा माणूस आहे, असे आरोप माझ्यावर सातत्यानं होत आहे होत आहेत. मात्र मी फक्त समाजाचा आहे, मी कोणाचं ऐकत नसतो. शरद पवार जर आरक्षणाच्या विरोधात बोलले तर उद्यापासून मी त्यांचाही विरोध करेन. देवेंद्र फडणवीस यांच्याबाबत मी कधीही भूमिका घेतली नव्हती, मात्र त्यांनी खोटे गुन्हे दाखल केले, ट्रॅप रचला, म्हणून त्यांना विरोध आहे. देवेंद्र फडणवीस यांच्या वागणुकीमुळे समाज मोठ्या प्रमाणात एकत्र आला आहे. त्यांच्यासाठी हे आता जड जाणार असून फडणवीसांचे राजकीय अस्तित्व धोक्यात येईल, असं मनोज जरांगे म्हणाले.
एस टी स्टँडपासून हाकेच्या अंतरावर श्री राजमहेश बिल्डर्स अँड डेव्हलपर्स यांचे विघ्नहर्ता रेसिडेन्सीमधील two B H K luxury flat विकणे आहे. दर्जेदार लाल विटांचे पक्के बांधकाम, standard plumbing fittings, standard electrical fittings, उत्तम location, rain water harvesting, standard aluminium window with mosquito net. बुकिंगसाठी संपर्क शहाण्णव तेवीस अडोतीस ऐंशी शून्य शून्य. साईट व्हिजिट ब्याऐंशी शून्य आठ त्रेसष्ट त्र्याऐंशी चौऱ्याहत्तर. साईटचा पत्ता प्लॉट नंबर एक, संकेत थोबडे नगर, बलदवा हॉस्पिटलच्या मागे, वसंत विहार, Solapur.